नमस्कार मित्रांनो, मी गोपाल पाटील. आज तुम्हाला माझ्या technical gopal patil या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या शेतकरी बंधूंसाठी नवीन व्हिडिओ टाकत असतो. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणलेली आहे solar पंपची. तर मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसतं हे गोल्डी कंपनीचं solar pump आहे. मित्रांनो, किती HPचं आहे, किती दूर पाणी घेऊन जातं, मी तुम्हाला सगळी माहिती सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये देतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे जे समोर दिसतंय मित्रांनो, हे 3 HPचं गोल्डी कंपनीचं solar pump आहे. मित्रांनो, तुम्हाला त्याच्यात किती प्लेट दिलेल्या आहेत तुम्ही बघू शकता, 6 प्लेट दिलेल्या आहे टोटल. त्याच्यानंतर तुम्हाला स्ट्रक्चर दाखवतो कशा पद्धतीने दिलेलं आहे. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, अशा पद्धतीने स्ट्रक्चर दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे तुम्हाला समोर दिसतंय हे कंट्रोल दिलेलं आहे. त्याला ऑन ऑफ करण्यासाठी, मोटर चालू बंद करण्यासाठी या ठिकाणी खाली बटन दिलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने फिटिंग केलेली आहे, स्ट्रक्चर आहे. हे बघा, प्लेट दिलेला आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला मोटर चालू करून पाण्याचा प्रेशर दाखवतो. हे यांना मागील हे solar त्यांना कुसुम योजनेअंतर्गत मिळालेलं होतं. मित्रांनो, 3 HPचं गोल्डी कंपनीचं solar pump आहे. मित्रांनो, मी आता मोटर चालू करतो आणि तुम्हाला या मोटरचा प्रेशर शेतामध्ये आता शेतकरी बंधू पाणी भरताय, त्यांनी इथून दूर पाणी नेलेलं आहे, तुम्हाला त्या पाण्याचा मी प्रेशर दाखवतो. तर मोटर चालू करतो मित्रांनो. आता मोटर चालू झाली. पाण्याचा प्रेशर दाखवण्यासाठी घेऊन जातो मी. आता चाललेलो आहे पाण्याचा प्रेशरकडे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने स्ट्रक्चर दिलेलं आहे. आता चाललेलो आहे शेतकरी बंधू तिथं पाणी भरताय, तुम्ही बघू शकता. त्या ठिकाणी मी आता चाललेलो आहे. तर हे बघा मित्रांनो, त्यांनी शेतामध्ये पाण्यात भरलेलं आहे. हा शेतामधील प्रेशर आहे मित्रांनो, हे बघू शकता. अशा पद्धतीने आता आपण शेतकरी बंधूंकडून त्यांना विचारू की कसं काय, ते बघू शकता तुम्ही. तुम्हाला कसं वाटलं दादा हे solar घेऊन?
एकदम एकदम जबरदस्त solar आहे.
कुठल्या कंपनीचं आहे?
गोल्टी कंपनीचं आहे, चांगलं आहे.
चांगला आहे का?
हो.
किती HPचा पंप येतो?
3 HPचा.
चालेल, धन्यवाद.